अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बघा, सर्व स्वामी भक्तांसाठी खूप मोठी सुवर्ण संधी आलेली आहे की अक्कलकोटवरून थेट श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आपल्याला दर्शन देण्यासाठी आपल्या पालघरमध्ये येणार आहे. बघा, वीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवारी सायंकाळी साडेपाच वाजता अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आपल्या पालघरमध्ये येणार आहेत. सर्व स्वामी भक्तांना अक्कलकोटला जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन घेण्याची खूप इच्छा असते, स्वामी महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेण्याची खूप इच्छा असते, पण म्हणजे प्रत्येकाला ते जमत नाही, कारण अक्कलकोट हे खूप लांब असते. आणि स्वामी महाराजांनी हे स्वामी भक्तांच्या मनातली ही इच्छा जाणून त्यांच्या पादुका थेट अक्कलकोटवरून आपल्या पालघरमध्ये दिलेल्या आहे सर्वांना दर्शन घेण्यासाठी. या संधीचा सर्व स्वामी भक्तांनी लाभ घ्या अशी माझी कळकळीची विनंती आहे. बघा, शनिवारी वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास श्री श्री क्षेत्र अक्कलकोटवरून थेट पादुका आपल्या पालघरमध्ये येणार आहेत. त्या संधीचा सर्वांनी लाभ घ्या. आणि बघा, स्थळ सांगते मी तुम्हाला, प्रशांत हॉटेलच्या मागे जे स्वामी समर्थ मंदिर आहे तिथे शनिवारी वीस एप्रिल रोजी रोजी स्वामींच्या पादुका येणार आहेत. याचा सर्वांनी लाभ घ्या. साडेपाच वाजताच्या सुमारास येणार आहे. त्यानंतर शनिवारी संध्याकाळी सात वाजता त्या पादुकांची आरती होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी एकवीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजता त्या पादुकांचा अभिषेक होणार आहे आणि आठ वाजतेपर्यंत आरती होणार आहे आणि साडेआठ वाजता त्या प्रस्थान करणार आहेत पादुका. म्हणून हे एवढी मोठी सुवर्ण संधी आलेली आहे, त्याचा सर्व स्वामी भक्तांनी लाभ घ्या अशी माझी सर्व स्वामी भक्तांना कळकळीची विनंती आहे. कारण ह्यानंतर अशी सुवर्ण संधी कधी येईल ते सांगता येत नाही आणि प्रत्येकाला अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणे हेही शक्य होत नाही, कारण अक्कलकोट खूप लांब आहे. म्हणून आता ही सुवर्ण संधी आलेली आहे, त्याचा सर्व स्वामी भक्तांनी लाभ घ्या आणि स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ. बघा मित्रांनो, मी पुन्हा एकदा स्थळ सांगते, त्याची नोंद करून घ्या. जे प्रशांत हॉटेलच्या मागे श्री स्वामी समर्थ मंदिर आहे माहीम रोडला, तिथे ह्या पादुका येणार आहेत मुक्कामासाठी. याची सगळ्यांनी नोंद घ्या आणि स्वामींच्या पादुकांचं दर्शन घ्या. श्री स्वामी समर्थ.